नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत कर्तव्य या कथेचा अंतिम भाग. तिचं कामच आहे ते, हे वाक्य आपल्या आईकडून मितालीला खूपदा ऐकावं लागे. आई असली तरी आपल्या वहिनीबद्दल तिला थोडेही कौतुक असू नये हे तिला सतत वाटे. दुपारची वेळ होती. सर्वजण जेवण करून आपापल्या खोलीत गेले. वहिनी आपली किचनमधला पसारा आवरत होती. आई बाहेर गेलीये हे लक्षात येताच मिताली वहिनीकडे गेली. कारण आई घरी असली की सहसा मितालीला वहिनीजवळ जास्त जाऊ देत नसे, आपल्या लेकीला काही काम करावं लागेल या भीतीने. मिताली वहिनीजवळ गेली आणि विचारलं, काही मदत करू का? अहो ताई, तुम्ही कशाला, मी पटकन आवरून घेईन, असू द्या. पटकन कसलं, ओट्यावर बघ किती पसारा आहे, मुंगीलाही शिरायला जागा नाही, सिंकमध्ये भांडी, अबब, काय वहिनी एकटीने करणार हे? अहो ताई, हे कायमचं आहे, आजचंच नाही, आणि मला सवय असल्याने मला काही वाटत नाही. ते काही नाही, मी भांडी धुवायला घेते. अहो ताई, अजिबात नाही हं, मी नाही ऐकणार तुमचं. अगं वहिनी, त्यानिमित्ताने तुझ्याशी बोलणं तरी होईल. मितालीने काही ऐकलं नाही. तिने भांडी घासायला सुरुवात केली. तेवढ्यात तिचं लक्ष एका पितळी खलबत्त्याकडे गेले. अय्या, हा खलबत्ता किती सुंदर आणि दणकट आहे. वहिनीचा चेहरा खुलला. छान आहे ना? माझी दोन वर्षापासून हौस होती असा खलबत्ता घ्यायचा म्हणून, पण फार महाग होता हो. मग मी काय केलं, मला ओवाळणीचे काही मुलांना आलेले पैसे जमा केले आणि घेतला. कितीला मिळाला हा? फार महाग, तीन हजाराचा आहे. मिताली गोंधळलीच. खरं तर ही रक्कम मितालीसाठी अगदी जुजबी होती, पण वहिनीला ही रक्कम जमा करण्यासाठी दोन वर्षे वाट बघणं आणि पैसे जमा करणं किती दिव्याचं काम होतं हे बघून मितालीला खूप वाईट वाटलं. खरंच महाग आहे हो, वहिनीचा मान ठेवण्यासाठी मिताली म्हणाली. वहिनी, तू आणि दादासुद्धा तिकडे असायला हवं होतं. तिकडे पैसा तर आहेच, पण एक वेगळंच जीवन आहे, एकदा तरी अनुभवायला हवं.
त्यांचं बोलणं चालू असतानाच आई तिथे आली आणि म्हणाली, कशाला तिला भडकवते? ते दोघे कसे येतील तिकडे? आम्ही गेलो तसं. मग आमच्याकडे कोण बघेल? आमच्या सासू सासऱ्यांकडे कोण बघतं? तेव्हा तर आम्हाला जाण्यासाठी आग्रह करत होतात. मितालीला राहवलं नाही आणि वाद घालायला तिने सुरुवात केली. पण वहिनीला हे नको होतं. तिने पडती बाजू घेत म्हणाली, अहो ताई, आम्हाला खरंच हौस नाहीये बाहेरच्या जगाची. आम्हाला इथे काय कमी आहे? बघ, सगळं आयतं मिळालं की मज्जाच असते. स्वतः सगळं करावं लागलं की मग समजतं. तुझ्यासारखं थोडीच जमेल सर्वांना. सासूबाईंना आपल्या मुलाने आणि सुनेने बाहेर गेलेलं चालणार नव्हतं आणि इथे राहतात त्याचीही त्यांना अडचण. सगळं आयतं मिळतंय म्हणून. मिताली आईवर खूप चिडली, पण वहिनीने त्यांना शांत करत बाजूला नेलं. ताई, आई आहेत त्या तुमच्या, नका वाद घालू. वहिनी, अगं स्वतःची बाजू मांड कधीतरी. बाजू मांडणं म्हणजे घराची शांतता भंग करणं, जे मला आवडणार नाही. एवढं म्हणत वहिनी निघून गेली. खोलीत जाऊन गपचूप रडत होती. तेवढ्यात तिथे आशुतोष आला. काय ग, काय झालं? काही नाही. मला माहिती आहे, आई काहीतरी बोलली असणार, हो ना? त्या दोघी मायलेकीत वाद नको म्हणून. समजलं, नेहमीप्रमाणे मिताली तुझी बाजू घेऊन बोलली असणार आणि तू वाद मिटवला असणार. तेच योग्य वाटतं मला. स्वतःचा विचार कधी केलाच नाहीस. कॅनडाला जायला मी तयार होतो, पण तू आई वडिलांकडे बघून मला थांबवलं आणि तिकडे मी हे सत्य आईबाबांना सांगूनही तर मान्य करत नाहीत. त्यांच्या मते मीच त्यांचा श्रावणबाळ असल्याने माझाच नकार होता. तुम्ही दोघी भाऊ बहीणना माझ्यासाठी एक दिवस युद्ध कराल असं वाटतंय. दोघेही हसायला लागले. अहो, मी काय म्हणते, ताई थोड्या दिवसांसाठी आल्या आहेत तर नको ना उगाच वाद. बरं बाई, तू म्हणशील तसं.
त्या दिवशी वहिनीला कणकण वाटत होती, अशक्तपणा जाणवत होता. आशुतोष आणि मितालीने तिला आराम करायला लावला, पण ती ऐकते कुठे? नेमकं त्याच दिवशी मितालीला भेटायला तिची मावशी आली आपल्या सुनेला घेऊन. त्या दोघी येताच मितालीच्या आईने वहिनीला कामाला लावलं. पुरण टाक, आमटी कर, भजी तळ. अगं आई, वहिनीला बरं नाहीये. इतकं काही नाही झालं तिला, करेल ती. मावशीने हे ऐकताच आपल्या सुनेला तिची मदत करायला पाठवलं. मावशीची सून एक नंबरची कामचुकार. ती अनिच्छेने सुटली आणि किचनमध्ये बसून घेतलं. नावाला फक्त लसूण सुला सोलून दिला आणि कांदे चिरून दिले. वहिनीने सगळा स्वयंपाक केला, जेवायला वाढलं. स्वयंपाक छान झाला तसं मावशी कौतुक करू लागली. छान स्वयंपाक करते हा तुझी सून. हम्म, सवय आहे तिला, आई पुटपुटली. वहिनी म्हणाली, केतकीने कांदे चिरून दिले, छान बारीक कापले तिने, म्हणून भजी छान जमली. मावशीने हे ऐकलं आणि आपल्या सुनेचे कौतुक सुरू केले. आमची केतकी सुद्धा छान करते हो स्वयंपाक. भाज्या करते तर असं वाटतं हॉटेलमध्येच जेवतोय की काय. मी बाकीचा आवरते, त्यातही फार मदत करते मला. थोडक्यात त्यांची सून फक्त हातभार लावते, स्वतःहून काही करत नाही हे स्पष्ट दिसत होतं. मिताली वाट बघत होती की आईसुद्धा आपल्या वहिनीबद्दल दोन शब्द कौतुकाचे बोलेल, पण कसलं काय, आईच्या तोंडून एक शब्द फुटला नाही. मितालीला ते खूप खटकलं. मितालीने ठरवलं आईला याबद्दल सुनवायचं. त्या दिवशी मिताली सासरी जाण्याची तयारी करत होती. आईजवळ बसूनच तिला मदत करत होती. काय ग, आता सासरी किती दिवस राहणार? पंधरा दिवस राहीन. कशाला इतकं? त्यापेक्षा इथे थांब अजून काही दिवस, शेवटचे दोन चार दिवस जा. का? माझ्या सासू सासऱ्यांना पण आमची सोबत हवी हवीशी वाटते ना. सोबत कसली, तुला कामाला लावतील, हे कर ते कर. आई, माझ्याबद्दल जो विचार करतेस तो वहिनीबद्दल का करत नाहीस तू?
आल्यापासून बघते तुला वहिनीचा फार पुळका आलेला दिसतोय. कायम तिची बाजू घेऊन बोलतेस. हो आई, कारण माझं लग्न झालं तेव्हा मला बऱ्याच गोष्टी कळल्या. मी खरंच मान्य करते की आम्ही स्वार्थी आहोत. कॅनडाला जाण्यासाठी इथे सासू सासऱ्यांना एकटं सोडलं. तसं पाहिलं तर तुला मला समजावता आलं असतं की जाऊ नकोस, पण तू ते केलं नाहीस. आपल्या मुलीने पुढे जावं, बाहेर राहून आपला संसार थाटावा, कुणाच्याही बंधनाखाली राहू नये हेच मला वाटतं. मग वहिनीने काय करावं? तिच्याबद्दल तर अगदी उलटा विचार कर विचार असतो तुझ्या डोक्यात. आई, ती सुद्धा कुणाची तरी मुलगी आहे. तिच्या आईने हा विचार का केला नाही मग? तिच्या आईने संसारात नाक खुपसलेलं मला चालणार नाही. मग तू तू काय वेगळं केलंस? माझ्या सासूबाईंनी एका शब्दाने तरी काही म्हटलं? अगं, वहिनीची गोष्ट वेगळी आहे. आमचं बघणं, घराचं बघणं हे कर्तव्यच आहे तिचं. मग माझं कर्तव्य नाही का? आई मात्र यावेळी निरुत्तर झाली. मितालीने प्रत्येक गोष्टीत असलेला विरोधाभास तिला दाखवून दिला. लेक असल्याने तिचं बोलणं काही अंशी का असेना आईला पटायला लागलं. आई, प्रत्येक सुनेचं कर्तव्यच असतं, पण म्हणून प्रत्येकजण ते निभावतेच असं नाही. कितीतरी मुली या कर्तव्यापासून दूर पळतात. काही जणी अगदी जीवावर आल्यासारखं करतात. पण वहिनी, तिने कुटुंबावरच्या प्रेमापोटी सगळं केलं, अगदी मनापासून. त्या बदल्यात कधी काही अपेक्षा केली नाही. पण तू कधी दोन शब्द कौतुकाचे ऐकवले नाहीस, चार चौघात तिचं कौतुक केलं नाहीस. आई, कर्तव्य प्रत्येकाला असतात, पण तो ते किती आपुलकीने निभावतो यावर त्याचं व्यक्तिमत्व ठरत असतं. वहिनीला काय अवघड होतं दादाला सांगून कॅनडाला शिफ्ट व्हायला? पण नाही केलं तिने तसं. तुमचा विचार केला. आणि समजा तिने तसं केलं असतं तर? तरीही तू तिला बोल लावले असते की हिला कर्तव्याची काही जाणीवच नाही म्हणून. म्हणजे कर्तव्य केलं की तिचं कामच आहे ते, आणि नाही केलं तर काही जाणीवच नाही असं म्हणायचं.
ही कोणती पद्धत आहे आई? माझ्या सासरी माझ्या सासू सासऱ्यांना मला दोष देता आला असता, पण नाही. चार दिवस फक्त मी त्यांच्यासाठी काहीतरी करते, पण ते त्यांना वर्षभर पुरतं. सर्वांना माझं कौतुक सांगत फिरतात. पण जी वहिनी आयुष्यभर तुम्हा सर्वांसाठी सगळं करते, तर तुम्ही मात्र तिला अशी वागणूक देतात. आई, कर्तव्य प्रत्येकाचं असतं, पण फार कमी लोक ती निभावतात. तू नशीबवान आहेस जी तुला वहिनीसारखी सून मिळाली. आई शांतपणे ऐकत होती. मितालीचा नवरा आला. मिताली बॅग घेऊन जायला निघाली. तोच वहिनी आतून धावत आली. ताई, हे घ्या. काय आहे? पितळी खलबत्ता. तुम्हाला आवडला होता ना? तिकडे मिळणार नाही असा. हा घेऊन जा, मी दुसरा घेऊन येईन. मितालीच्या डोळ्यात पाणी आलं. या वस्तूसाठी वहिनीने किती वाट पाहिली आणि पैशाची कशी जमवाजमव केली हे मितालीला आठवलं. आणि इतकी जीवापाड जपलेली वस्तू सहज मला देऊन टाकली हे बघून मितालीला राहवलं नाही. तिने वहिनीला मिठी मारली. तिच्या प्रेमाचा आदर म्हणून ती वस्तू स्वतःकडे घेतली. कोपऱ्यात उभ्या असलेल्या आईकडे तिने एकवार पाहिलं. आईला कधी नव्हतं एवढं अपराधी झालेलं बघून तिला आशेचा किरण दिसला आणि सुस्कारा टाकत तिने सर्वांना निरोप दिला. समाप्त. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेमध्ये. धन्यवाद.